म्हणजे तुम्ही बघता तुमचा लाडका सुपरहिट कार्यक्रमाचं नाव आहे शाखाना, तुमच्या लाडक्या सुपरहिट पुढारी पाटलासोबत. हिंमत असेल तर अडवून दाखवा. आता मी उभा आहे विश्रांतवाडीला आणि विश्रांतवाडीला काय झालं, राडा चाललाय तो बी आर टीवरनं. आता तुम्हाला गंमत सांगतो ती काय की आधी म्हणत्यात बी आर टी पाहिजे, नंतर म्हणत्यात बी आर टी नको, चुकलं आमचं. पण याच्यामध्ये लफडं काय होतंय माहिती का, की पब्लिकच्या पैशाचा नाश होतोय सगळा. तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे. मागचा जो बस स्टॉप आहे हा, या एका बस स्टॉपची किंमत आहे पन्नास लाख रुपये. आता म्हणतात ते बस स्टॉपचं डिझाईन बरोबर नाही झालं, परत तोडा, म्हणजे परत आम्ही टॅक्स भरणार. आमच्या प्रत्येकाच्या घराच्या मागं झाड आहे, म्हणजे हलवलं की पैसे पडतात, आम्ही टॅक्स देतो, मग तुम्ही बस स्टॉप बनवत राहा, बनवत राहा, तोडत राहा, बनवत राहा, तोडत राहा. पण पब्लिकनी आता हे धोरण लक्षात ठेवायचं, जे पुढारी पाटलाचं धोरण आहे की चुकीला क्षमा नाही. पब्लिकनी एक सरळ मला सांगायचे की हात जोडून आता कामं होणार नाहीत, तो काळ राहिलेला नाही. काम जर नाही झालं तर जाब विचारायला शिका, कारण की हे सगळे जे तुम्ही निवडून दिलेत हे तुमचे सेवक आहेत, एवढं डोक्यात ठेवा. ते तुमचे नोकर आहेत, तुम्ही त्यांचे नोकर नाही, हे जरा टकोरात ठेवायचं. आज विश्रांतवाडीतल्या लोकांशी आपण बोलणार आहोत. हे सगळं जे लफडे आहे ते काय, एका अशा माणसाने हे नाटक केलेलं आहे की बाबा चला पब्लिकला काहीतरी नवीन देऊ, पण सगळा घोळच झाला. आणि ह्या बी आर टीमुळे पुण्यामध्ये ट्रॅफिक जाम व्हायला लागलं. कसं काय काय म्हणतात लोक, त्यांच्याशी आपण बोलू. चला, काय अडचणी तिथल्या सांगा.
या ठिकाणी नियोजन नसलेले बी आर टी राबवले. त्या त्या ठिकाणी ज्या जे बसस्टॉपमध्ये आहे, क्रॉस करताना अपंग म- व्यक्ती असेल तर त्यांना क्रॉस करणं अवघड झाले. मुली क्रॉस करत असेल तर तरुण त्यांच्या अंगावर म- गाड्या घालून त्यांना अ, त्रास देण्याचे अ, क- इथं प्रकार घडतात ते. आणि अ, इथं जे पॅचेस बंद केले, म्हणजे प्रतीकनगरकडे वळणारे जे आहे, अ, सम- कस्तुरबाकडे वळणारे, फुलेनगरकडे वळणारे, त्यांना तिथं वळण्यासाठी जागा नसल्यामुळं सगळे विश्रांतवाडी चौकात येतात आणि इथं ट्रॅफिक जाम होऊन परत यू टर्न घेऊन जातात. तर एक तर वाहतूक कोंडी होती, पेट्रोलचं वाया जातं, वेळ वाया जाते, नागरिकांना त्रास सहन करावा लागतं. आमचा या बाबतीत अ, भरपूर निषेध आहे.
या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर हा विषय सॉल्व्ह करायचा असेल तर या ठिकाणी हा कस्तुरबाचा जो चौक आहे या ठिकाणाहून नागरिकांना उतरल्यानंतर रोड क्रॉस करावा लागतो. येणाऱ्या गाड्या स्पीडमध्ये असतात. आता या ठिकाणी वार्डन नेमलेला आहे प- पुढच्या चौकामध्ये निष्क्रिय वार्डन आहे. जर या ठिकाणी रोड खुला करून तो वार्डन येथे थांबवला व या ठिकाणी सिग्नल लावला जर पादचारी चालण्यासाठी, तर ग्रीन सिग्नल लागल्यावरती पादचारी येतील. जसे पुण्यामध्ये स्वारगेटला वगैरे सिग्नल आहेत त्या प्रकारे या प्रशासनाने या ठिकाणी बसवावं. जर इथून डिवाईड झालं पब्लिक जे येणार आहे तर पूर्ण समस्या सॉल्व्ह होईल. त्याचबरोबर पुढच्या चौकामधली पण तीच समस्या आहे. वार्डन पलीकडे नेमलेला आहे, वार्डन अलीकडे घ्यावा. वा आता ही चाललेली ट्रॅफिक अर्ध्या ट्रॅफिकला इथं जायचं असेल, या ठिकाणी हॉस्पिटल्स आहेत, स्मशानभूमीला देखील मैत घेऊन जाताना देखील अनेक प्रॉब्लेम आलेले आहेत. जो दहा मिनिटांमध्ये मैतीचा विषय होता तो आज एक एक तास मैतीसाठी लागत आहेत.
या ठिकाणी एकच कळकळीची विनंती आहे. आज आम्ही आयुक्तांशी ज्यावेळेस चर्चा केली होती, आयुक्त म्हणले होते की ज्यावेळेस तुमच्या माननीयांनी या बी आर टीवरती स्वाक्षरी केल्या त्यावेळेस माननीय झोपले होते का तुम्ही झोपले होते? ज्यावेळेस हा बी आर टीचा प्रोजेक्ट राबवला गेला, जर आयुक्तांची ही भाषा असेल तर आम्ही निष्कर्ष काय काढायचा? आज माननीय जागृत नाहीत, आज नागरिक आंदोलन करतायत, माननीय झोपलेले आहेत. माझी एक खतखत आहे की माननीयांचं जर काय असेल तर तुम्ही येऊन तुमची खतखत व्यक्त करा, नाहीतर आम्ही असं समजू की यामध्ये काळा बाजार झालेला आहे व हा रोष आमचा माननीयांच्या विरोधात असेल.
आज कचऱ्याचा विषय एवढा गंभीर असताना हा ही बी आर टी राबवण्याचा अट्टहास का केला जातोय ते मला कळलं नाही, कारण ही हुकुमशाही झाली. आज कचऱ्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न गंभीर असताना ही अक्षरशः इथल्या नागरिकांवर लादले गेलेली आहे. आज अपंगांचा प्रश्न आम्ही घेऊन जेव्हा क-, समाजात जातो त्यांना इकडनं रस्ता ओलांडणं इतकं मुश्किलीचं झालेलं आहे. आज मूकबधीर झाले, अपंग झाले, यांना कामावर पोहोचण्यासाठी दोन दोन अडीच अडीच तास वेळ लागतोय. त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आलेली आहे. त्यामुळे आमचा अपंगांनी आम्ही ठरवलेलं आहे, त्या माझ्या एकशे दहा पोरांनी ठरवलेलं आहे की इथं येऊन आम्ही धरणे आंदोलन देणार आहे, कारण आ-, त्यांना बोलता येत नाही, ह्याच्याविरुद्ध आवाज उठू शकत नाही, पण त्यांचा प्रश्न कुणीतरी उभ-, उचलावा म्हणून आम्ही नक्कीच हा पुढाकार घेणार आहे.
मंडळी, तुम्ही बघता तुमचा लाडका सुपरहिट कार्यक्रमाचं नाव आहे शाखाना. तुमच्या लाडका सुपरहिट पुढारी पाटलासोबत हिंमत असेल तर अडवून दाखवा. मंडळी, काय आहे, सहन तरी किती करायचं माणसाने हो, चांगलं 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 म्हणून. कधी कधी वाटतं मुंबईला जे गेटवे ऑफ इंडिया उघडलंय ना, त्याला दरवाजा का नाही लावला आज कळलं मला. तुम्ही इकडे राहायला या, आम्हाला जागा कमी करा, कमी कमी कमी, मग आम्ही चिमणीची घरटी बांधून राहणार. दुसऱ्याने यायचं मोठं घर बांधायचं ना, आम्ही आपलं एवढ्याच जर राहायचं. महाराष्ट्र आमचा राहणार तो मोठं घर करून. अजूनही जागे व्हा बघा, नाही तर दहा वर्षानंतर तुमच्या तोंडावर विचारतील कोण आहे तू, चल बाहेर निघ. तेव्हा आठवण येईल माझी. या ब्रेक घेऊन या. मंडळी, तुम्ही बघता तुमचा लाडका सुपरहिट कार्यक्रमाचं नाव आहे शाखाना. तुमच्या लाडका सुपरहिट पुढारी पाटलाचं हिंमत असेल तर अडवून दाखवा. मंडळी, समस्या बीआरटीची.
शासनाने ही जी बी आर टी आणलेली आहे, या बी आर टीच्या विरोधामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार विरोधी सामाजिक न्याय मंच, पुणे शहर अध्यक्ष शब्बीरभाई शेख, लष्कर भीमा महाराष्ट्र अध्यक्ष सचिन भाऊ धिवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अकरा तारखेला अकरा ऑगस्टला आंदोलन घ्यायचं पोलिसांना पत्र दिलं होतं. त्या पत्रावरती हाय अलर्टमुळं आमचं आंदोलन पुढं ढकलण्यात आलं. आम्ही वीस तारखेला आंदोलन घेतलं. त्या आंदोलनामार्फत आम्ही शासनाला, महानगरपालिकेला हे विचारलं होतं की ही जी भिंत आहे ही कोणत्या जी आरच्या खाली तुम्ही बांधण्यात आली. आम्ही जे लेखी उत्तर दिलं होतं त्याच्यावरती आम्हाला महानगरपालिकेने असं उडवाउडवी टोलाटोलीचं उत्तर दिलेलं आहे की नागरिकांच्या सोयीसाठी, नागरिकांच्या सोयीसाठी ते आहे का नाही, नागरिकांची त्याच्यापासून सोय होती की दुर्दशा होती हे तुम्ही सर्वप्रथम बघा. दुसरी गोष्ट, दुसरी एक अडथळा सांगतो तुम्हाला बी आर टीतला. ही जी बी आर टी बस आहे, ह्या दोन बस जेव्हा समोरासमोर पास होतात तेव्हा नियमानुसार त्या बी आर टी मध्ये पाच फुटाचं अंतर असणं गरजेचं आहे, पाच फुटाचं. या बी आर टी मध्ये माझ्या मते दीड ते दोन फुटाचं अंतर आहे. एखाद्या बारक्या मुलाने हात बाहेर काढला, डोकं बाहेर काढलं, आपला भारत देश हा अजून इतक्या मोठ्या प्रगतीकडे नाही गेलेला की ते माणूस एकदम सेन्सिटिव्ह वागणार आहे किंवा सिन्सिअर वागणार आहे. हात गेला तर ह्याला कोण जबाबदार राहणार आहे? वाडीच्या चौकामध्ये हा चौक बंद केलाय मधला राईट हँड, टिंगरेनगरला जाणारे लोक ही इथं प्रतीकनगरमधनं राईट टर्न करतात, प्रतीकनगरमध्ये राहणारे लोक प्रतीकनगरमधनं राईट टर्न करतात. हा राईट टर्न बंद झाल्यामुळे विश्रांतवाडीच्या चौकामध्ये ट्रॅफिक जाम होतोय. स्कायवॉकचं एक खूप मोठं राजकारण झालेलं आहे त्या ठिकाणी. विश्रांतवाडीच्या चौकामध्ये निळा झेंडा असलेला निळा झेंडा काढण्यासाठी फक्त ते स्कायवॉकचं राजकारण झालेलं आहे. त्या स्कायवॉकचा वापर तुम्ही संध्याकाळी येऊन बघा किंवा कॅमेरा लावून बघा. चोवीस तासामध्ये जर तुम्हाला सांगतो सत्तर टक्के लोकांनी जरी पण सत्तर तर द्या सोडून तीस टक्के लोकांनी जरी तो स्कायवॉक यूज केला ना तर मी विश्रांतवाडी सोडून जाईल.
गेल्या वीस तारखेला आम्ही आंदोलन छेडला. प्रथम या ठिकाणी बी आर टीला विरोध करणारा म्हणजे अखिल भारतीय भ्रष्टाचार विरोधी सामाजिक न्याय मंच यांनी आंदोलन वीस तारखेला घेण्यात आला. कारण ते बी आर टीच्या विरोधात आम्ही हे जे ब्रॅकेट बांधलेले ते सिमेंटचे भिंत आणि लोखंडाचे भिंत हे आम्ही लोकशाही दिन दिवशी भांडलेलो आहे की लोकशाही दिन दिवशी हे भांडवले की कुठल्या जी आर खाली बांधण्यात आला की दोन लोकशाही दिन दिवशी गेलो दोन महिन्यात तरी त्यांनी उत्तर दिलं नाही, उडाउडीचे उत्तर दिलेलं आहे.
साहेब, मला एवढंच सांगायचं आहे की बी आर टीच्या ज्यावेळेस बी आर टीचा यांनी प्रकल्प आणला पुण्यामध्ये, त्यावेळेस पुण्यामध्ये ह्यांनी आम्हाला असं सांगून आणलं की बाबा आम्ही आधुनिक पुणे बनवतोय, पण आधुनिक पुणे बनवायला काहीतरी प्लॅन असतो, प्लॅन केला पाहिजे. तर प्लॅन असा होता की बाबा सायकल सायकल ट्रॅक असावा, फुटपाथ असावा, बी आर टी जाण्यासाठी मार्ग असावा. आणि हे काही नागरिक आपले म्हणजे पुणे महानगरपालिकेचे अधिकारी वगैरे काय बाहेर देशामध्ये गेले होते, तर त्यांनी बाहेर देशाचा प्रकल्प इकडे आणून ठेवला होता. बाहेर देशाचा आणि आपला बाहेरच्या देशात वेगळं पूर्ण वेगवेगळं आहे. तर त्यांनी मध्येच बी आर टी बांधली आणि बी आर टीला आम्ही चोवीस डिसेंबर दोन हजार बारा साली आम्ही प्र-, प्रथम नाही का बी आर टीच्या विरोधात आम्ही अंत्ययात्रा काढली होती. तेव्हा त्यांना दाखवण्यासाठी हो तुम्ही बी आर टी बांधताय तर नियोजन, नियोजन करून बांधा, नियोजन शून्य बांधू नका. इथं कमीत कमी चाळीस हजार लोक राहतात, त्याच विद्यार्थी आहेत, शाळा दोन शाळा इथं मोठ्या मोठ्या आहेत. तर या शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि कुठल्याही नागरिकांची सोयी सुविधा झालेली नाहीये. ह्या ठिकाणी आम्ही भुयारी मार्ग असावा, सर्व्हिस रस्ता असावा. बी आर टी आहे, बी आर टी येऊ द्यात, पण आधुनिक बी आर टी आणण्यासाठी तुम्ही प्लॅनिंगने आणा, नियोजन करून आणा, नियोजन शून्य काही आणू नका. बस आमचं एवढंच सांगणं आहे.
मंडळी, तुम्ही बघताय तुमचा लाडका सुपरहिट कार्यक्रमाचं नाव आहे शाखाना, तुमच्या लाडक्या सुपरहिट पुढारी पाटला.